यावेळी जर अमरावतीकरांनो आपण आपला हा निर्धार, आपण आपला हा जोश मतदानामध्ये परिवर्तित केला नाही तर लक्षात घ्या, जशी प्रजा असते तशा प्रकारचा राजा आपल्याला मिळतो. आपण आपली काय लायकी आहे हे जर सिद्ध करायचं असेल तर हा सगळा उत्साह, ही सगळी ऊर्जा कोणीतरी सच्चा भाजपचा कार्यकर्ता असेल तर मी सुद्धा मोदीजींची लेक आहे, माझा सुद्धा निरोप त्यांच्यापर्यंत जाऊ द्या की मेरा भारत मेरा परिवार म्हणणाऱ्या आणि पार्टी विथ the difference असणाऱ्या भाजपला हे लोक कसे बदनाम करतायत दाखवा एकदा. ही दडपशाही नाही, ही लोकशाही आहे हे लक्षात घ्या. आणि या पद्धतीनं हा सामान्य माणसाचा प्राण आहे, ही सामान्य माणसाची चळवळ आहे, ही मातीमध्ये चिरडून टाकता येणार नाही हे लक्षात घ्या. ज्याप्रमाणे ही उभी राहीन आणि प्रत्येकाच्या मनामध्ये स्फुल्लिंग चेतवेल तेव्हा ते भल्या भल्यांच्या तख्ताला उलटून पाडेल. हा प्रहारच्या कार्यकर्त्याचं सामर्थ्य आहे, ही गोष्ट खरी आहे. ही आश्वासकता या लोकप्रतिनिधीमध्ये असली पाहिजे. या खासदाराला हे कधीतरी कळलं पाहिजे की सहा विधानसभा मतदारसंघ माझ्या याच्यामध्ये आहे, मी कधीतरी एक शेतीवर प्रक्रिया करणारा उद्योग आला पाहिजे. पुण्यानंतर ही अमरावती शिक्षणाचं माहेरघर बनली पाहिजे, यासाठी शैक्षणिक धोरण माझ्या मनामध्ये काही असलं पाहिजे. तुमच्या आमच्यासारख्या गरिबाची लेकरं नाही मोठ्या स्कूलचे लाख रुपये वर्षाची फी भरू शकत, ते ज्या शाळांमध्ये शिकतात ती शाळा बलशाली झाली पाहिजे. अचलपूर मतदारसंघामध्ये आम्ही ते केलंय. बारा कोटी रुपये उर्दू शाळांना आणि चौदा कोटी रुपये मराठी शाळांसाठी खेचून आणले आहेत. सामान्य माणसाचं आरोग्य आपल्याला कळू देत. मग मेळघाट फक्त होळीसाठी जाणारा मतदारसंघ नाही, माझ्या आईबाई बाळंतपणासाठी कुठं अडत असेल तर तिला सुद्धा तिच्या तिची तिचं बाळंतपण सुखकर झालं पाहिजे. ते चिखलदरामध्ये अमाप पाणी येतं आणि जातं. आदरणीय राजकुमार भाऊंना सुद्धा सांगितलं पाहिजे की प्रहारचं नेतृत्व आहे, पंधरा आमदार बच्चूजींचं स्वप्न आहे विधानसभेत पाठवण्यासाठी, पण जो कोणी कार्यकर्ता आणि जो नेता प्रहारच्या ज्या जागी उभा असेल हे लक्षात घ्या की प्रहारच वरच्या आशीर्वादावरून आजपर्यंत तरणार नाही, तो भविष्यातही तरणार नाही. तो तुमच्या कर्तृत्वानं, तो तुमच्या मेहनतीनं तुम्हाला उभा करावा लागेल आणि लोकांच्या मनात ठसवावा लागेल. अरे आदिवासी फक्त तुमचा मतदार नाही, आदिवासी या देशाचा मूल नागरिक आहे, कुठंतरी त्याला पाहू दे. आणि ही राम जन्मभूमी असेल, भगवान श्री रामचंद्र असेल, भगवान श्री रामचंद्रांनी एकदा अयोध्या सोडली भावांनो, आणि नंतर स्वतःचं जे सगळं सैन्य आहे हे सगळ्या वंचितांमधून उभं केलं. भारताला सांगितलं नाही की अरे भरता तुझ्या वहिनीच्या सुटकेसाठी अयोध्येवरून सेना पाठव, हे भगवान रामचंद्र बोलले नाहीत. प्रहारनं या पद्धतीनं कोणत्याही पक्षाचा आधार न घेता सामान्य सामान्य घरातल्या मुलांमध्ये स्वतःचा कार्यकर्ता रुजवलाय, जिवंत केलाय आणि तो सत्कारणी लावलाय. ही रक्तदानाची चळवळ आमच्या दिनेश भाऊचा अडीच हजार कार्यकर्त्यांचा गट आहे. तुम्ही अर्ध्या रात्री कोणत्याही ग्रुपचं ब्लड मागा, ते तयार असतील. अरे मीडिया बच्चू भाऊंना काय प्रिय आहे आणि मीडियाचं भाग्य आहे की प्रहारला आणि बच्चू कडूला दाखवतात, नाही तर दुसरी काय बातमी देशात दाखवण्यासारखी आहे मला सांगा. आणि अजून एक लक्षात ठेवावं, सर्व दडपशाही करणाऱ्यांनी अजून एक लक्षात ठेवावं, प्रहारचा कार्यकर्ता हा आंबा आहे, त्याला कितीही चोडा आणि गुठलाही फेकून द्या, ते उगवून निघाल्याशिवाय राहणार नाही, हा त्याचा स्वभाव. आम्हाला मातीमध्ये गाडून घेऊन सुद्धा बियासारखं काम करता येतं, आम्ही स्वतःच्या अंगावर माती ओढून घेतो, हे आमचा स्वभाव आहे. आणि म्हणून आमच्या दिनेश भाऊंनी, पक्ष कोणताही असू द्या हो, पण दिनेश भाऊंची आणि प्रहारच्या कार्यकर्त्याची जातकुळी एक आहे. हा माणूस गेल्या अनेक वर्षापासून डफरींमध्ये, इरविनमध्ये येणाऱ्या पेशंटच्या सोबतच्या लोकांसाठी खुलं अन्नछत्र चालवतो. अहो घरी आता रोज प्रचाराला जाणारी पंधरा माणसं जेवून जातात, तर घरच्या बाईला विचारा काय होतं. ही सोपी गोष्ट नाही, लक्षात घ्या. सातत्यानं हा माणूस कार्यकर्त्याच्या भूमिकेमध्ये आहे आणि तुम्ही काय सांगता हो, तो ग्लासला ग्लास लावतो आणि बारा वाजता उठतो. अरे त्याच्यावर टीका केली पाहिजे ज्याच्या खांद्याला आपला खांदा जुळत असेल, ज्याच्या पायाच्या गतीला आपली गती शोभत असेल, त्या माणसाकडे आपण बोट दाखवलं पाहिजे. हा कार्यकर्ता रुग्णसेवक आहे. दिनेश भाऊ बूब आणि प्रहार हे दुग्ध शर्करा योग आहे मित्रांनो, लक्षात घ्या. कुठेतरी या सगळ्या मर्यादांच्या पलीकडे निघून जाऊन आणि माननीय शरद भाऊ शरदचंद्र पवारांनी अमरावतीमध्ये दुःख व्यक्त केलं, पश्चाताप केला. आज भाजपच्या स्थानिक कार्यकर्त्याला तर पश्चाताप होतोच आहे, पण माझा विश्वास आहे की उद्या भाजपच्या पक्षश्रेष्ठींना सुद्धा याचा पश्चाताप होईल की आम्ही चुकीचा उमेदवार दिला.
या लोकसभा मतदारसंघामध्ये दिनेश भाऊ बूबचं निवड आणि त्यांचं यश, दोन गोष्टी असतात मित्रांनो, लक्षात घ्या. राणा प्रतापांना आयुष्यामध्ये यश खूप कमी मिळालं, पण ते ज्या मार्गाने चालले ते तो मार्ग अतिशय मोठा आणि धैर्याचा होता, म्हणून राणा प्रताप शिवरायांनी एवढेच आम्हाला आदरणीय आहेत. परंतु दुसरीही अशी अशी जगरहाटी असते जी प्रयत्नांकडे फार पाहत नाही, जो जिता वही सिकंदर म्हणून यशाकडे पाहतं. म्हणून आपल्या ह्या सगळ्या प्रयत्नांना यशामध्ये परिवर्तित करण्यासाठी आज ठाम निर्धार करा. दिनेश भाऊ बूबजी या ठिकाणचा हे यश नरेंद्र आदरणीय नरेंद्रजी मोदींपासून तमाम सर्व पक्षांच्या पक्षश्रेष्ठींना सुद्धा मनपूर्वक आनंद देईल हा माझा विश्वास आहे. या ठिकाणी खासदार म्हणून तुम्हाला परमिशन घ्यायची गरज पडणार नाही. माझा मित्र, माझा भाऊ, माझा कार्यकर्ता खासदार आहे आणि म्हणून जिल्ह्याच्या खासदारासोबत सुद्धा तुम्ही मित्रत्वाच्या नात्यानं बोलू शकाल. हा आश्वासक उमेदवार प्रहारने या निमित्ताने या मैदानामध्ये उभा केला आहे. आपली बांधिलकी कोणाशी असली पाहिजे हे लक्षात घ्या. आणि फक्त फेसबुकवर, युट्यूबवरून कमेंट्स करत बच्चू कडूला गद्दार गद्दार म्हणणाऱ्यांनी सुद्धा लक्षात घ्या की या पक्षामधून त्या पक्षामध्ये जाऊ दे की ह्या पक्ष सोडून वर्षा पक्षामध्ये जाऊ दे, आमची बांधिलकी ही इथल्या माणसासोबत आहे हे सुद्धा सगळ्यांनी ठासून एकदा सांगण्याची गरज आहे. आपली बांधिलकी आज राष्ट्रवादी सोबत, उद्या भाजप सोबत, अहो कुणाशी बांधिलकी नाही, फक्त स्वतःच्या स्वार्थासोबत बांधिलकी आहे. पण प्रहारची बांधिलकी ही कायम, आम्ही पडत असू, आम्ही हारत असू तरी लक्षात घ्या. तुम्ही पाहिलं असेल काल कार्यकर्त्यांचे चेहरे उतरले, पण मला तमाम प्रहारच्या कार्यकर्त्यांना आणि सन्मान्य बच्चूजींनाही सांगायचं आहे की तुम्हा लोकांना हरवणारा अजून या मातीत जन्माला आला नाही. तुम्ही लोक तेव्हाच हरू शकता, तुम्हाला हरवण्याची मेघ फक्त तुमच्या स्वभावात आहे. तुम्ही तेव्हाच हराल जेव्हा तुमची हिंमत हरेल, आणि हिंमत हरण्याची गरज नाही. हा सामान्य माणूस जोवर प्रहारच्या या सगळ्या चळवळीसोबत जुळलेला आहे तोपर्यंत निश्चितच या मातीच्या चळवळीचं भविष्य पुढे येणाऱ्या हजारो पिढ्यांसाठी सुरक्षित आहे, हा माझा विश्वास आहे. आम्ही राजकीय वारस नाही, मी संतांचं लेकरू आहे आणि या महाराष्ट्रातल्या संतांच्या परंपरेने हे सांगितलंय, असावी दया दीन दुःखी जनांची, सदा आवडी विष्णूच्या पूजनाची. पण पहिलं वाक्य संतांनी सांगितलं, असावी दया दीन दुःखी जनांची. हजारो अपंग कार्यकर्ते महाराष्ट्रामधून अमरावतीमध्ये दाखल झाले.
आणि म्हणून शिट्टीची बटन दाबा मित्रांनो. दोन दिवस आहे, या दोन दिवसांमध्ये हा येणार नाही तो येईन काय, आणि म्हणून जाऊ द्या कमळ चालवा. ही दोन हजार चारची चूक कृपया यावेळेस करू नका. सजग राहा, जाणतेपणानं करा. हजार रुपये रोज कित्येक जणांना मिळत असेल, माय माऊली दोनशे रुपये रोजानं जात असेल तर घेऊन घे हजार रुपये, पण बटन मात्र शिट्टीची दाब हे लक्षात ठेव. माया सगळ्या माय माऊल्या ज्या इथं उपस्थित नाही पण घरात सुद्धा जे रोज कुकर लावते तिला माहित आहे की कुकरची शिट्टी जर वाजली नाही तर कुकरचा स्फोट होतो आणि तो कुकर स्लॅबला जाऊन चिकटतो. ही शिट्टी या जिल्ह्यातल्या सामान्य माणसाचा हुंकार आहे आणि ही जर योग्य पद्धतीनं वाजली नाही आणि यश मिळालं नाही तर इथे दडपशाहीच्या विरुद्ध स्फोट होईल हे सुद्धा नक्की आहे. म्हणून नऊ नंबरची शिट्टीच्या समोरची बटन दाबवा आणि तुमच्या आमच्यातला असणारा माननीय दिनेशजी भाऊ यांना प्रहारच्या संस्कृतीचा एक अतिशय चांगला लोकप्रतिनिधी म्हणून ज्या प्रकारे बच्चूजींनी आमदार कसा असावा तर सामान्य माणसाच्या दारापर्यंत शासकीय रथयात्रा नेली आणि आमदाराला काय काय करता येऊ शकते. अनेक आमदार आले, पाहून गेले शासकीय रथयात्रा कशी काढते, पण पेललं नाही ते शिवधनुष्य कुणाला. त्याप्रमाणे एक खासदार सुद्धा कशा प्रकारे एका इव्हेंट पुरता मर्यादित नसतो, तो सुद्धा किती व्यापक असू शकतो याचा उत्तम आदर्श या भारतीय लोकशाहीमध्ये, या भारतीय लोकशाहीच्या सर्वोच्च मंदिर असणाऱ्या संसदेमध्ये सिद्ध करा आणि दिनेश भाऊ बूब यांना या लोकसभेमध्ये पाठवा अशा आपल्याला आव्हान करते आणि थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकसभेच्या निवडणुकीच्या प्रचारावरून अमरावतीमध्ये तुफान राडा झालेला आहे. मैदानावरून बच्चू कडू आणि रवी राणा यांच्यात वाद सुरू झालेला आहे. अमरावतीचा सायन्स कोर मैदान बच्चू कडू यांनी तेवीस आणि चोवीस अशा दोन तारखेला बुक केलेला आहे. मात्र या ठिकाणी भाजपच्या उमेदवार नवनीत राणा यांच्यासाठी अमित शहा हे सभा घेणार आहेत. अमित शहा यांच्या सभेसाठी पोलिसांनी सायन्स कोर मैदान ताब्यात घेतलंय. देशात लोकसभा निवडणुकीच्या पहिल्या टप्प्यात निवडणुका पार पडल्यात. आता दुसऱ्या टप्प्यातील मतदान लवकरच होणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीत अनेक दिग्गजांची प्रतिष्ठा पणाला लागली आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने भाजपकडून जोरदार मोर्चे बांधणी करण्यात येते आहे. केंद्रीय नेत्यांकडून विशेष लक्ष महाराष्ट्राकडे दिलं जात आहे. त्यामुळे केंद्रीय नेत्यांचे दौरे देखील राज्यात वाढलेले आहेत आणि त्यासाठी भाजपकडून रणनीती आखली जाते आहे.
तर मंडळी, या निवडणुकीमध्ये विदर्भातील मतदारसंघांवर भाजपचं विशेष लक्ष आहे. गेल्या निवडणुकीत भाजपला मोठं यश विदर्भात मिळालेलं होतं आणि आता याच पार्श्वभूमीवर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा अमरावती जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले आहेत. त्यांची उद्या सायन्स कोर मैदानावर भव्य अशी सभा पार पडणार आहे. मात्र यापूर्वी अमरावतीत वातावरण तापल्याचं दिसून येत आहे. प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू प्रचंड आक्रमक झालेले आहेत. प्रहारकडून सायन्स कोर मैदान हे तेवीस आणि चोवीस एप्रिलसाठी आरक्षित करण्यात आलेलं होतं, पण केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची सायन्स कोर मैदानावर उद्या सभा होणार आहे. महायुतीचे उमेदवार नवनीत राणा यांच्या प्रचारासाठी अमित शहा यांची सायन्स कोर मैदानावर सभा आयोजित करण्यात आली आहे. त्यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव तेवीस आणि चोवीस एप्रिलला प्रहार पक्षाला असलेली परवानगी रद्द करण्यात आली होती. गृहमंत्री अमित शहा येणार असतील तर चोवीस तासाआधी सर्व सुरक्षा यंत्रणा कामाला लागते अशी भूमिका पोलिसांची आहे. पण यामुळे बच्चू कडू प्रचंड आक्रमक झाल्या. बच्चू कडू यांनी सायन्स कोर मैदानावर ठिय्या मांडलाय. अमित शहा यांच्या सभेला परवानगीची गरज नाही, सुरक्षेचं कारण सांगून तुम्ही आमच्या सभेची परवानगी कशी नाकारता असा प्रश्न बच्चू कडू यांनी उपस्थित केला. यावेळी बच्चू कडू यांनी पोलिसांना भाजपचा दुपट्टा गळ्यात घालण्याचा सल्ला दिला. यावेळी पोलीस आणि बच्चू कडू यांच्यात बाचाबाची झाली. जर चोवीस तारखेला आम्हाला सायन्स कोर मैदान उपलब्ध करून दिलं नाही तर आम्ही एक लाख लोक घेऊन जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन बसू असा इशारा बच्चू कडूंनी दिला. त्यामुळे जिल्हा प्रशासन आता बच्चू कडू यांची समजूत कशी घालणार हा पेच त्यांच्यापुढे निर्माण झाला. उद्या सायन्स कोर मैदानावर प्रहारच्या कार्यकर्त्यांनी आणि शेतकऱ्यांनी जमा व्हावं अशी सूचना प्रहारकडून करण्यात आल्याची माहिती पुढे आली आहे. त्यामुळे उद्या होणाऱ्या या सभेला वादाची किनार असल्याची शक्यता आता वर्तवली जाते. अमरावतीमध्ये महायुतीचे उमेदवार नवनीत राणा आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्यात लोकसभा निवडणूक घोषित झाल्यापासून वाद सुरू झालेले आहेत. अमरावतीमध्ये महायुतीचे उमेदवार नवनीत राणा आणि प्रहार जनशक्ती पक्षाचे नेते बच्चू कडू यांच्यात लोकसभा निवडणूक घोषित झाल्यापासूनच हा वाद सुरू झाल्याचं सांगितलं येतं. त्यातच आता तेवीस आणि चोवीस एप्रिलसाठी अमरावतीच्या सायन्स कोर मैदानात बच्चू कडूंना उमेदवार दिनेश बूब यांच्या सभेसाठी निवडणूक आयोगाकडून परवानगी देण्यात आली होती. मात्र त्याच मैदानावर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा हे नवनीत राणा यांच्यासाठी सभा घेणार असल्याचं बच्चू कडू यांना नियमानुसार दिलेली परवानगी सुरक्षेचं कारण देऊन रद्द करण्यात आली आणि त्यानंतर या मैदानावर आता अमित शहा यांची सभा होणार असल्याचं पोलिसांनी सांगितलं आहे. यानंतर बच्चू कडू यांनी पोलिसांसमोर ठिय्या आंदोलन सुरू केलंय. बच्चू कडू यांचा दावा काय आहे ते आपण बघूयात. अमरावतीच्या सायन्स कोर मैदानावरून बच्चू कडू आणि राणा नवनीत राणा आमने सामने आलेले आहेत.
अमित शहा यांची उद्या सभा होतीये आणि या ठिकाणी पोलिसांनी चोख असा बंदोबस्त तैनात केलेला आहे. बच्चू कडू त्यांच्या सभेच्या तयारीसाठी कार्यकर्त्यांसाठी इथे आले असताना त्यांना पोलिसांनी आत जाण्यास मज्जाव केला. आमच्याकडे निवडणूक आयोगाची परवानगी असताना आमची अडवणूक का करत आहात असा सवाल बच्चू कडू यांनी उपस्थित केला. तसंच पोलीस अधिकारी गणेश शिंदे यांनी त्यांना समजवण्याचा प्रयत्न केला असता बच्चू कडू पोलिसांवरच संतापले. पोलीस भाजपचे कार्यकर्ते असल्याप्रमाणे आमची समजूत का घालतायत? अमित शहा यांच्या सभेसाठी जर परवानगी मिळाली असेल तर त्यांनी ती दाखवावी, अन्यथा ज्यांना परवानगी मिळाली आहे त्यांना सभा घेऊ द्यावी असं बच्चू कडू म्हणाले. मात्र पोलिसांनी सुरक्षेचं कारण पुढं करत त्यांना मैदानात येऊ दिलं नाही.